जय श्रीराम सगळे वर करा दोन्ही स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज पुण्यश्रोत अहिल्यादेवी महात्मा बसवेश्वर यांना विनम्र अभिवादन करून या विराट हिंदू सभेला संबोधित करण्यासाठी उपस्थित असणारे हिंदूंचे ग्बार माननीय नितेश राणे साहेब कर्नाटकहून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले हिंदूचे चे से आमचे मित्र आमदार माननीय सचिन कल्याण सिटी दादा भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे माजी अध्यक्ष माननीय शहाजी पवार साहेब व्यासपीठावरती उपस्थित सर्व आमचे महाराज त्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि तुमचं खर आभार व्यक्त करतो कि एवढे हिंदू छावे या विराट सभेसाठी उपस्थित आहेत पत्रकार मित्र आहेत अनेक लोक ऐकत असतील विधानसभेची निवडणूक होऊन पाच महिने झाले लोकसभेची निवडणूक होऊन अकरा महिने झाले राज्यामध्ये भाजपा केंद्रामध्ये भाजपा सरकार आलंय तरी सुद्धा आज आम्ही हिंदू जागर सभेला उपस्थित आहे कारण आमच्यासाठी हिंदुत्व हा साठी हिंदुत्व हा अस्मितेचा स्वाभिमानाचा अभिमानाचा विषय आहे जे जे हिंदुत्वावरती हात उठतील ते हात कापून टाकण्यासाठी आम्ही सगळे इथं आलो आहे बरोबर की नाही औरंगजेबाचा पोळका बऱ्याच लोकांना आहे अरे मतासाठी दाड्या कुरवाळणाऱ्या लोक मतासाठी ढोंगर चाटणाऱ्यानो तुम्हाला औरंगजेबाची कबर पाहिजे बघा तुम्ही स्टेटमेंट बघितले असतील गेल्या महिन्याभरात हा औरंगजेबाची कबर असली तर चालते का, आए, है, है, कून है? कून है अरे का तुमचा बाप आहे तो आज आहे पण आहे कोण आहे कोण आहे तो तुमचा अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी हे हिंदवी स्वराज्य स्थापन करताना रात्रीचा दिवस केला रक्ताच पाणी केलं हजारो मावळे त्यांच्या सोबत जमा झाले अनेक मावळेला मुकले आणि आज ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पुढे येऊन जाण्याची जबाबदारी मावळे म्हणून आपल्या सर्वांची आहे मग जो जो अफजल खान जो जो औरंगजेबा येईल त्याला तुडवून आपल्याला पुढे जावं लागणार आहे आणि म्हणून तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की हिंदुत्वाच्या विषयामध्ये आपण सर्वांनी जागरूक राहण्याची गरज आहे या सगळ्या विषयाचा विचार केला तर हिंदुत्वावरती आक्रमण करणाऱ्यांची संख्या खूप आहे तुम्ही प्राचीन मंदिर बघा गावामधली जी जुनी मंदिर आहे त्या मंदिरामध्ये आपण गेलो एका कोपऱ्यामध्ये तर कुठ तरी कान तोडलाय कुठंतरी नाका तोडलाय कुठंतरी काहीतरी त्या मूर्तीला आहे केली के हे आक्रमण केलेला आहे आणि म्हणून आपल्या सर्वांची आज ही जबाबदारी वाढती आहे औरंगजेब जरी कबरीत असला तर त्याची पिलावळ आज इथं अनेक आहे त्या गाडण्याची वेळ आलेली आहे अरे हिंदुस्थानामध्ये राहता आणि पाकिस्तान जिंदाबाद म्हणून नारे देता तुम्ही हिंदुस्थान मध्ये राहता पाकिस्तान जिंकल्याच्या नंतर फटाकड्या उडवता हिंदुस्थानामध्ये राहता भारत जिंकल्यानंतर यांना वाईट वाटत मग तिथं काहीतरी खुसमाट काढता त्यांच्या ढोंगण्यावरती लाता घालायची आता वेळ आलेली आहे कस काय चालेल दुसऱ्या देशात चालेल पाकिस्तानात हे चालेल का अफगाणिस्तानात हे चालेल का इराण इराक मध्ये चालेल का मग भारतात कसं काय भारत मध्ये सर्व धर्म समभाव आहे अरे आपूची गोळी आहे हे पहिली बाजूला काढून टाका हे फेकून द्या हम दो हमारे दो सगळ्यात मोठी अडचण झाली आहे हम दो हमारे दो सरकारने नियम काढला आपल्याला वाटलं ते धर्मग्रंथातलं ग्रंथातलं धर्म, धर्म वाक्य आहे इतकं तंत तंतो हिंदूंनी पाळलं हम दो हमारे दो हम दो हमारा एक मी तर त्याच्यावर बोलू शकत नाही हम दो पण नाही हम हमारा एक पण नाही त्यामुळे माझी पण चूक आहे त्यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे आपला हिंदू काय करतोय एक पोळं जन्माला घाला आणि त्याला सरकारी नोकरी लावायचा प्रयत्न करतोय राणेसाहेब बरोबर ना प्रत्येक आई वडिलाला वाटतोय माझं सरकारी नोकरीदार झालं पाहिजे साहेब झालं पाहिजे हिंदूला वाटतोय एक पूर्व साहेब झालं पाहिजे तिकडे मुसलमानांना वाटतय हम दो हमारे धा धा आम्हाला सरकारच झालं पाहिजे झालं पाहिजे विचार करा हा विषय अत्यंत गंभीर आहे आणि सिरियस आहे आम्ही म्हणतोय नोकरी लागली पाहिजे ते म्हणतोय वाढवा सरकार आपलं बसलं पाहिजे मग आता विचार करा तुम्ही काय आहे अल्प असतील माघार घेतात बरोबरी आले तुमच्यावरती करार तह करतात गुढी गुलाबी न राहतात तुमच्या पेक्षा संख्या वाढली ते सत्ताधारी बनतात ही गोष्ट कायम तुमच्या लक्षामध्ये असू द्या जोपर्यंत ते तुमच्या पेक्षा ते काँग्रेसला पण मानत नाही काँग्रेसला पण माहित आहे काँग्रेस हे काय आहे हे नुसत्या दाड्या कुरवार बसलेलं आहे मतासाठी पण त्यांना माहित नाही त्यांनी माले भाजपाच्या उमेदवाराला पडली एक लाख त्यांचा माणूस निवडून आणला हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे लोकांना तर हे इंग्रजापेक्षा डेंजर लोक आहेत इंग्रजांनी जे पाप केलं त्याच्यापेक्षा ही वाईट लोक आहेत आणि त्यामुळं त्या, त्या लोकांनी अत्यंत सिरियस घेण्याची आवश्यकता हो आहे पाकिस्तान मध्ये जेवढे अतिरेकी नाहीत तेवढे गद्दार भारतामध्ये आहेत पाकिस्तान मध्ये जेवढे अतिरेकी तेवढे गद्दार भारतात आहेत मोदी साहेब आल्यानंतर अनेक अतिरेकी मारली यांच्या पोटात पोटसू उठते महाराष्ट्रात बी आहेत मी त्या बाजूला जात नाही मी होते म्हणते बरोबर ना अठ्ठ्याऐंशी वर्ष औरंगजेब जागला होता मी कुणाशी काही म्हणत नाही पण अठ्ठ्याऐंशी वर्ष औरंगजेब जागला होता त्याची वृत्ती किती वाईट होती तुम्ही बघा लव विषय अत्यंत गंभीर स्वप्रेम आणि जिहाद मध्ये इस्लामीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून गैर मुसलमान लोकांना प्रेमाचं नाटक करून जाळ्यात पडायचं आणि एकदा त्या पोरीला जाळ्यामध्ये पाडलो दोन चार पोरं झाली तर मग छळ सुरू करायचा तिच्यावर अन्याय करायचा अत्याचार करायचा तिकडं पण येऊ शकत नाही तिकडं पण धड जोगू शकत नाही हे जे लव सगळा विषय आहे हा अत्यंत काळजीपूर्वक कोण आहेत क्लासमेंट कोण आहेत फेसबुकला मित्र कोण आहेत व्हॉट्सअपला ग्रुपमध्ये कोण आहे ते फिरायला गेल्यानंतर बाहेर गेल्यानंतर तिच्या संपर्कात कोण आहे याची चौकशी करा हे जागा एका हिंदू मुलीला टार्गेट करण्यासाठी दहा दहा मुलं प्रयत्न करताय दहा दहा मुलं म्हणजे मी स्वतः अनुभवलाय नितेश राणे साहेबांनी माझ्यापेक्षा जास्त अनुभवलाय यत्नागर पाटील साहेबांचा सा अनुभव वेगळा आहे मी ज्या गोष्टी डोळ्याना बघितल्या कि एका मुलीला दहा दहा जणांनी टार्गेट करायचं आणि कुणीतरी त्याला जाळ्यात पटवायचं जाळ्यात पडायचं त्यांचं रेड कार्ड ठरलाय शीख मुलगी पटवली तर तिला काय जाळ्यात ओढल्यानंतर ब्राह्मण समाजाच्या मुलीसाठी रेट काय आहे मराठा समाजाच्या मुलीसाठी ओबीसीच्या साठी बहुजनांच्या साठी मागासवर्गीय हे रेड कार्ड ठरवलंय सात लाख पाच लाख तीन लाख ते घेत अरे त्याला कपडे नसेल त्याला बूट पण देत आहेत जीन्स पण देत आहेत गाडी पण उचली देत आहेत आणि पोरीला मला विनंती करायची आहे अक्कल नसल्यासारखं वागू नका तुमच्या पाया पडतो इतकं वाईट हाल करते एवढं फ्रीज मध्ये तुम्ही घातलेले तुकडे टुकडे बघतायत तरी तुम्ही मित्र करतायत तुमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या सुद्धा जे केरळ स्टोरी आहे ना तसा हा प्रकार आहे हे केरळा स्टोरी काय कुणीतरी तयार केलेली स्टोरी नाही आहे म्हणून हे सगळं काळजीपूर्वक बघा सोलापूर शहरातली ताजी घटना आहे एका कर्मचाऱ्यानं आठ हिंदू मुलीला टार्गेट केलाय त्यांच्यावरती अत्याचार केलाय सोलापुरातली घटना आहे सो गावागावामध्ये ही प्रकरण सुरू आहे आणि म्हणून लाव आजच्या बाबतीमध्ये कडक कायदा यावा अशी नितेश राणे साहेबांनी आणि आम्ही मागणी केलेली आहे सभागृहामध्ये तो कायदा आलाच पाहिजे धर्मांतरणाचा कायदा आला पाहिजे काय सर्टिफिकेट घेताय हे कोणतरी येऊन ठसवताय तुम्हाला मी मदत करतो दवाखान्याची मदत करतो शाळेची मदत करतो आपल्या गरिबीचा फायदा घेऊन हे सगळे लोक जागा टाकताय आणि पहिल्यांदा मदत करायची काहीतरी येऊन मंत्र भरायचा तुम्हाला दुरुस्त केलं काहीतरी गोळ्या पाण्यामध्ये काहीतरी गोळ्या टाकून मिसळून द्यायचं ते पाणी पिलं का बरं होतंय हे एक षडयंत्र आहे आणि मग धर्मांतरण करून घ्यायचा मित्रांनो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे आपले आदर्श आहेत एक्केचाळीस दिवस हाल हाल करून औरजापाने मारला तो काय म्हणत होता की तुम्ही धर्मांतरण करा परंतु धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज म्हणले की मी धर्मांतरण करणार नाही मरेन पण बदलणार नाही आणि एवढा मोठा आदर्श आपल्या पुढे असताना जो मृत्यूला घाबरत नाही एवढा मोठा आदर्श आपल्या समोर असताना शिरीमिरीसाठी नायक करा जर कोणी लोक करत असतील म्हणजे देवारातले देव सगळे घेऊन पाण्यात टाकायचे नदीत टाकायचे अरे त्यांना गाठा उद्या जाऊन असे कोण धर्मांतरण केले लोक आहेत त्यांना घर वापसी करा त्यांना परत घ्या त्यांना समजावून सांगा अरे हिंदू धर्म जगात वेगळा आहे आज तुम्ही बघितलं युट्यूब वरती गेल्यानंतर फॉरेनर्स ना लगा आणि तुम्हाला कळलं असल्या तर कुंभी आम्ही करतोय हे होता कामा नये हे पूर्णपणे बदलण्याची आवश्यकता आहे आता माझ्या हातात फाईल आहे एका महिंदर एवढे सरकारी जागा या लोकांनी ढापलेत सोलापूरच्या कलेक्टरला माझी विनंती आहे आता वेळ नाही एवढं एवढं डप्कर आहे हे उद्या याच्यावरती नितेश राणे साहेबांचं माझं पत्र जोडून सोलापूरच्या कलेक्टरला देतो महाराष्ट्रातल्या सगळ्या कलेक्टरांना पत्र देतो महाराष्ट्र सरकारची जी जागा आहे महाराष्ट्र सरकार गायरान वन विभाग ग्राम विकास विभाग कुठलीही गावठाण नसेल आणि ह्या जागा अशा अनाधिकृतपणे ह्या कारणासाठी बळकावल्या असतील तर सरकारला त्याचा तात्काळ एक अहवाल घ्यावा आणि ती सगळे बुलढे त्याच्यावरती फिरवून टाकावेत अरे राज्याचा मुख्यमंत्री खमक्या खम का आहे गृहमंत्री खमक्या आहे विशाळगडावरचं अतिक्रमण किती वर्षाचं होतं काढलं की नाही सगळं काढून टाकलं प्रतापगडावरचं अतिक्रमण सगळं काढून टाकलं म्हणजे गावातलं अतिक्रमण करणं काय फार अवघड बाब नाही आहे परंतु काही अधिकारी त्याला मिळालेले असतात हे सगळं सगळं काढून टाकायचं काय ठेवायचं नाही आणि तशी मागणी आपली सरकारकडं आहे आणि सरकार निश्चितपणे करेल प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरने याची माहिती घेतली पाहिजे आणि गरीब लोकांना जागा नाही द्यायला त्यांना द्यायला जागा कुठेतरी आहे लँड शिहार हा मोठा विषय झालाय महाराष्ट्रामध्ये दादागिरी करायचं गुंडगिरी करायचं आणि गरीबाच्या जमिनीवरती कब्जा टाकायचा खोटं करारपत्र तयार करून घ्यायचं ही असली दादागिरी महाराष्ट्रामध्ये खपवून घेतली जाणार नाही आणि तुम्ही आम्ही पण ती खपवून घ्यायची नाही आपण एकत्रित झालं पाहिजे मला लोक काय बोलली की गोपीचंद तुम्ही धनगर समाजाच्या आरक्षणामध्ये पुढे असता मी म्हणलं होय धनगर समाजाच्या आरक्षणामध्ये मी पुढे असतो ओबीसीच्या आरक्षणाचा विषय आला गोपीचंद तुम्ही पुढं असता मी म्हणलं ओबीसीच्या आरक्षणामध्ये पण मी पुढे होतो मी त्या सगळ्यांना सांगतो की धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मी पुढे असतो आणि कायम पुढे राहणार ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये बाबासाहेबांनी संविधानाने अधिकार दिलाय त्या हक्काच संरक्षण करण्यासाठी मी नेहमी पुढं असणार पण जेव्हा हिंदूंचा विषय येईल तेव्हा मी हिंदू धनगर असणार जेव्हा हिंदूचा विषय येईल तेव्हा हिंदू माळी असणार हिंदू तेली असणार हिंदू कोटी असणार हिंदू वंजारी हिंदू रामोशी हिंदू बेडार हिंदू कायकाडी असणार हिंदू डवरी हिंदू गणसी हिंदू माकडवाला हिंदू कडक लक्ष्मीवाला हे सगळे मी असणार ना जेव्हा धर्माचा विषय येईल तेव्हा जातीचा विषय आम्ही बाजूला ठेवू आणि जाती जातीमध्ये जर कोणी धर्माच्या बाबतीमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जागेवरती सांगू अरे पहिला हिंदू जातीचा विषय घेण बरोबर ना त्यामुळे हे विषय आम्हाला महत्वाचे आहेत जाती जातीमध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करून जर कोणी मताची पोळी भाजणार असेल आणि हिंदुत्वावरती आक्रमण करणार असेल तर ते आम्ही अजिबात खपून घेणार नाही आहे अजिबात नाही नितेश राणे साहेब इथं आहेत गडी आहे तुम्हाला माहित आहे ते ढिलपणत नाही वाघाच्या पोटी वाघ जन्माला येतो बरो बरोबर वाघाच्या पोटी काही हरिण जन्माला येतं का नारायण राणे डॉन आहे आज ऐशी वय असला तरी तो डॉन आहे त्याचा कोल्हा डॉनच असणार ना हा आणि यत्नाकर पाटील साहेब तुम्हाला माहिती तुमचे शेजारी आहेत त्या विषयावर मी आता बोलणं तुम्हाला माहित आहे हा ते तर हिंदुत्वावरती एकदम तुफान काम करतात आणि त्यामुळे हा ही गरज आहे मी विचार केला अरे बाबा या विषयावरती आपण बोललं पाहिजे या विषयावरती जागृती केली पाहिजे हिंदू राष्ट्र राहणार नाही मित्रांनो केरळ मध्ये काय परिस्थिती आहे बघा तामिळनाडू मध्ये जाऊन काय परिस्थिती आहे बघा पूर्व भारतामध्ये काय परिस्थिती आहे जाऊन बघा जे पूर्वी हिंदू राष्ट्र होती आपल्या बाजूची शेजारची त्या राष्ट्रातली जाऊन परिस्थिती बघा हे सगळं जाणीवपूर्वक तुम्ही सगळ्यांनी डोक्यामध्ये घेण्याचा विषय आहे हे घुसखोर आहेत ना पहिले घुसखोर हातले पाहिजेत दहा कोटी घुसखोर या देशामध्ये राहत आहे दहा कोटी अरे आपल्याला अक्कलकोट जवळ आहे अकुलकोटच्या एखाद्या लॉज वरती जाऊन बघा की लॉज वरचा मॅनेजर पहिल्यांदा आयडी कार्ड मागताय आधार कार्ड मागताय मतदान ओळखपत्र मागताय आणि मग तुम्हाला एक रात्रीसाठी रूम तुम्हाला भाड्यान देत एक हजार रुपयाला जर हॉटेल वरचा मॅनेजर एक रात्र राहण्यासाठी आपल्याला आधार कार्ड मागत असेल मतदान कार्ड मागत असेल तर या देशामध्ये राहायला तुमच्या काय बापाची प्रॉपर्टी आहे का रे भडव्यानो तुम्हाला तरी विचारणार आहे का नाही तुम्ही विचारा सेजा पाजाराला कोंबी ऑपरेशन करा त्या गल्लीत जाऊले कोण आहे कुठला आलय काय माहित नाही ओळख नाही नवीन दिसत आहे त्यांना घालवलं पाहिजे त्यांच्या खंबाड्यात ला लाटा पहिल्यांदा घातल्या पाहिजेत हे रोहिंगी असतील बांगलादेशी असतील पाकिस्तानी असतील यांना पहिल्यांदा हकोलून दिलं पाहिजे बाहेर जननियंत्रण कायदा आला पाहिजे पण तो मुस्लिम जननियंत्रण कायदा आला पाहिजे ही आपली मागणी सगळ्यांची असली पाहिजे हमदो हमारे जो आमदो आम्हा हम एक वर आपण अडकलोय आम्हाला कसला तर कायदा नको आहे यांच्यावरती वचक आली पाहिजे याच्यावरती कारवाई झाली पाहिजे यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे धर्मांतरण विरोधी कायदा महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे आणि तो देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये येतोय नक्की येतोय आणि इकडं आपण तो सर्टिफिकेट घेतोय आणि तिकडं काय म्हणतोय नाव मी टॉम आहे मी फला आहे अरे इकडं तू सर्टिफिकेट घेतो ओबीसीचं नोकरी लागतो ओबीसी वरती आणि तिकडं म्हणतो मी सॅमसंग आहे तर कसं काय चालले इथं तू सॅमसंग आहे तर तुझं सर्टिफिकेट रद्द केलं पाहिजे तुला कुठला आरक्षणाचा लाभ दिला नाही पाहिजे अरे नाव आपण काय ठेवतोय क्रिश काय नाव क्रिश नंतर कयान मयान हिंदूंजी नाव क्रिश कयान मयान अरे शिवाजी महाराज त्यांचा वारसा आहे शिवाजी संभाजी यशवंतराव अहिल्यादेवी नावं ठेवा नाही हे कुठलं नावं काढले तुम्ही त्या ज्या घरातल्या आहेत त्यांना सांगा एवढं पण नाही पुराव्यापणा करू नका तुम्ही इतकं फार तुम्ही टॅलेंट आहात तुमच्यामध्ये सुधारणा झाल्या आम्ही मान्य करतो पण एवढं परत फार नावं सुद्धा तुम्ही बदलू नका पुढच्या पिढीला तुम्ही काय देणार आहे काय तुम्ही देऊ शकत नाही आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये आपल्याला पुढं जायचं आहे ताकीनं पुढं जायचं आहे हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये कुठंही काय घडला तर मान्य नितेश राणे साहेब तुमच्या पाठीशी आहेत आणि जर कुठं लागलं त्यातलं तुमचं काम आणणार नाही पण जर कुठं ते गडबडीत आहेत कॅबिनेट मध्ये बसलेत कुठं मीटिंगला आहेत कुठं सभा चालू मग मला सांगा मी मोकळा घडी आहे मला दुसरं काही काम नाही आहे चोवीस तास मी फ्री आहे दुसरा धंदा नाही कारखाना नाही सुदगिरी नाही बँक नाही लग्न नाही काय भानगड नाही पूर्ण वेळ मी मोकळा घडी आहे मला तुम्ही सांगा मी तुमच्या बाजूला ठामपणे उभा आहे आता महाराजांनी सांगितलं की गोमातेला दर्जा दिला आपल्या सरकारनं इतकं मोठं क्रांतिकारी काम झालंय आता गोशाळांना अनुदान देत आहे सरकार आपलं रोज अनुदान देत आहे या सगळ्या गोवंशाच्या खिलार जाती आपल्या जगल्या पाहिजेत त्यांचं संवर्धन झालं पाहिजे इतके क्रांतिकारी निर्णय हे सरकारच्या माध्यमातून होत आहेत त्यामुळं चिंता करण्याचं कारण नाही काळजी करण्याचं कारण नाही आम्ही तुमच्या सोबत आहोत पण तुम्ही जागा राहण्याची आवश्यकता आहे तुम्ही जर जागा नाही राहिला ना तुम्हाला कोणी वाचू शकत नाही पुढच्या पिढी आपल्याला माफ करणार नाहीत आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे हा राजकारणाचा मुद्दा नाही विरोधकांना वाटतं की हिंदुत्व हा भारतीय जनता पार्टीसाठी राजकारणाचा मुद्दा आहे आम्हाला तो राजकारणाचा मुद्दा नाही आहे आणि तो आमच्या अस्मितेचा मुद्दा आहे आमच्या जीवनमाननाचा मुद्दा आहे हिंदुत्व देश राष्ट्र हे आमच्यासाठी प्राथमिकता आहे बाकीचे विषय आम्हाला दुय्यम आहेत त्यामुळं हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये आम्ही कायम सजग राहू कायम सतर्क राहू अरे औरंगजेब हा बादशाह नव्हता औरंगजेब हा बादशाह नव्हता तो कसाही होता औरंगजेब हा अतिरेक्यांचा जन्मदाता होता आज अतिरेकांचा तो आदर्श आहे आणि या सगळ्या विषयामध्ये आपल्याला एकत्रितपणे पुढे जायचं आहे एवढंच या निमित्तानं बोलतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब यानंतर आजच्या या सरोराजांची प्रमुख उपस्थिती आहे कर्नाटकातील हिंदूंवरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर त्यांच्या विरुद्ध दरकारी फोडणारे हिंदुत्ववादी वाद सन्माननीय